आंतरराष्ट्रीय विमानतळाला माननीय दिबा पाटील यांचे नाव देण्यात यावे तसेच गावांचे पुनर्वसन प्रकल्पग्रस्तांना नोकरी व अन्य प्रलंबित मागण्यांसाठी सत्तावीस गाव प्रकल्प संघर्ष समितीच्या वतीने सिडको राज्य शासन यांच्या निषेधार्थ जलसमाधी आंदोलन कोळ

भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आज ज्या प्लास्टिकमुळे होणाऱ्या आमच्या या पाच गावांना त्रास आहे तो आज तुम्हाला मी सांगू शकतो प्रत्येक व्लास झाल्यानंतर प्रत्येक घरामध्ये कोणाची सिलिंग पडतो तर कोणाशी स्लाब पडतो असे मोठमोठे तडे जातात आणि या प्रदूषणामुळे आमच्या या विभागामध्ये हजार लोक आजारी पडलेले आहेत त्यात वेळेस सांगायचं म्हणजे जो साठी जो मटेरियल वापरतात अमोनिया त्यामध्ये जो प्रदूषण बिघडतो त्यामध्ये अनेक कॅन्सर सारखे रुग्ण माझ्या स्वतःच्या गावामध्ये पाच ते सात रुग्ण झालेले आहेत आमच्या या परिसरामध्ये जवळ पंधरा ते अठरा झालेले आहेत या यामध्ये ही दक्कल कोणाची असेल तर शिरकोणी घ्यायला पाहिजे होती कारण ज्या दिवशी मिटिंग झाली त्यामध्ये गोसाई साहेब म्हणाले कोणाला त्रास नाही पण आज आमच्या घराना ज्या वेळेला प्लास्टिक होते त्या टायमाला माहीत पडतो संपूर्ण घर आलतो घरांना तडे जातो जीवित होण्या जीवित हानी होण्याची दाट शक्यता आहे तरी सुद्धा हे शिरको प्रशासनाचे अधिकारी यांना लाच उत्पादने म्हणजे इकडनं पैसा मिळतो आणि तिकडे वर्गणा करतो का प्लास्टिक त्रास होत नाही सांगतात सेंट्रल गव्हर्नमेंटची आम्ही फौज ठेवलेले आहे प्लास्टिक चांगल्या प्रकारे होतो पण त्या अधिकाऱ्यांना मी सांगू इच्छितो तुम्ही प्लास्टिकच्या टायमाला आमच्या घरामध्ये आणि बघा प्लास्टिक मध्ये काय होतो आणि तो वास येतो एक दिवशी जरी तुम्ही तो वास घेतला तुम्हाला खरोखरच कॅन्सल होईल कारण आम्हाला सतत सहा वर्ष या प्लॅस्टिक मध्ये आम्हाला तुम्ही घाबरवून गेलेले आहेत आणि या भरतीमुळे आमच्या घरांना पाणी जातो त्यामध्ये नुकसान भरपाई आम्हाला मिळाली पाहिजे जसा डुंगी सारखा गाव त्यामध्ये पन्नास घर आहेत मगून त्यांना पन्नास हजार रुपये देतात पण आमच्या या परिसरामध्ये जवळजवळ दोनशे दो, दो, दो ते अडीचशे घरांना दोन दोन दिवस पाणी राहतो तर एक रुपये देत नाही ही लाज वाटायला पाहिजे शिडको यांना सुद्धा नुकसान भरपाई मिळाली पाहिजे नाही खर तर हा जल समाधीपर्यंत कार्यक्रम येण्याची गरज नव्हती कारण सातत्यानं ही समिती जी आहे त्या अनेक आंदोलनानुसार त्यांनी जसं घरांना तडे जातात ओवल्यामध्ये गेली सात वर्ष पाणी जातो आहे डोंगीचा ज्या पद्धतीनं पुनर्वसन केला तसा बाकी गावांचा पुनर्वसन करा ही मागणी आहे आणि जी ठाकरे समिती होती आणि सुबोधकुमार समिती जी साहेबांची होती त्याच्यामध्ये दहा ते अकरा हेक्टर जमीन कमी आहे का ज्या लोकांना गॅलरीज वाढल्यात या वाढल्यात ते द्यायचा दे होता हा एक विषय होता आणि सातत्यानं ब्लॅस्टिंग ब्लॅस्टिंगमुळं ब्लॅस्टिंगमुळं हे सगळा जो झाला त्याच्यामध्ये रोज आता अजून पुन्हा एकदा तुम्ही कधी त्याच्यामध्ये पुनर्विचार करणार यांना नुकसान भरपाई द्यायला पाहिजे होती दिली नाही आणि मो मोर दॅन पाच ते सात हजार जॉब येणार आहेत तर गावामध्ये गावामध्ये एकही नोक माणूस नोकरीपासून वंचित राहता कारण सात हजार जॉब येणार आहेत सात आमचं म्हणा पायलट नाही पायलट कमी आहेत बाकी सगळे जे आहेत आणि ती कामं पण जसा शिडकोशी दिबीपाळी साहेबांनी ॲग्रीमेंट केला होता अंतर्गत कामंसुद्धा प्रकल्पग्रस्तांना दिली पाहिजे ही पहिली मागणी आहे का जर कामं साफसफाईपासून पोरकेबा ऑपरेटरपासून सगळ्या आतमध्ये ज्या गाड्या लागतात सगळी जर आपल्या लोकांना दिली तर या लोकांना रोजगार मिळणार आहे कॉन्ट्रॅक्टर बाहेरचे आले तर लोक बाहेरचे येतील आता सगळे लोक बाहेरचे आलेत आणि म्हणून हा सर्व विचार करून शेडकोच्या अनेक एम डी बदलत आहे भाटिया साहेबांनी चांगली मदत केली होती गगरान साहेबांनी केली होती आता नवीन आलेले आहेत सिंगलजी त्यांनी स्वतः बैठक घेऊन याच्यात मार्ग काढला पाहिजे आणि आमची विनंती आहे जेव्हा मी आता वडेट्टीवार साहेबांना भेटायला चाललो आहे याच्यामध्ये जल समाधीपर्यंत लोक गेले आज जर चुकून काय कोणाची जीवितहानी झाली असती तर ही दुःखाची गोष्ट आहे जे खासदार आहेत साहेब तीन वेळेला त्याच्यामध्ये अधिवेशन संसदेत लोकसभेमध्ये हा प्रश्न विचारला की अंतर्गत हा येतो महेश बालडे आहेत आमदार आणि आमदार प्रशांत ठाकूर इथले आमदार आहेत गणेशजी नाईक आहेत मंदा म्हात्रे आहेत त्यांनीसुद्धा याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि या लोकांना न्याय मिळाला पाहिजे माझं म्हणणं ज्या एक तर राहिलेली जी घरं आहेत ठाकरे समितीचा जो अहवाल आहे त्याची दहा हेक्टर जमीन अर्जंट त्यांनी सत्तावीस अठ्ठावीसमध्ये आता जो चाले जे वाटप चाललंय त्याच्यामध्ये लोकांना दिली पाहिजे जसं तर घरांना तडे जातात साहेब असताना जेव्हा जो जोगचा काम होता हाच ओगला गाव रस्त्यावर उतरला आणि त्यावेळेला जोगची क्वारी बंद केली लोकांना त्याच्यामध्ये नुकसान भरपाई मिळाली ती नुकसान भरपाई मिळाली भर पाहिजे आता चीफ इंजिनिअर करणार नाही गोसावीसाहेब करणार तर ते, ते कधी करणार शंभर वेळेला सांगितलं घरांना तडे गेलेत लोकांची घरं पडतात तातडीन त्यांना नुकसान भरपाई दिली पाहिजे आणि यांचा जो आहे नोकऱ्यांचा जेवढ्या गावांमध्ये बेरोजगार आहेत ज्यांचा तुम्ही याच्यामध्ये ते पुनर्वसन केलेलं आहे आणि जे आता ही गावं बाधित आहेत त्यांना प्रत्येक घरात नोकरी मिळाली पाहिजे म्हणजे महिलेला पण मिळाली पाहिजे युवकाला पण मिळाली पाहिजे प्रत्येक घरात नोकरी पाच हजार जॉब याच्यामध्ये येणार आहेत तर त्याच्यामध्ये त्यांचा प्रश्न शिडको सिरियसली घेईल एकनाथजी खरं खरंतर मुख्यमंत्र्यांनी याच्यावर मिटिंग घेणं गरजेचे अशी आमची मागणी आहे चीफ इंजिनियर लेवलला बोलवतात आता आल्या त्या असिस्टंट आल्या त्यांना माहीत नाही इंजिनियर्स त्यांच्याशी बोलण्यात काय पॉईंट नाही आहे तुम्ही दहा हेक्टर जमीन कधी अवेलेबल करार ज्याच्यामध्ये ठाकरे समितीचा निर्णय झाला त्याच्यामुनुसार ते कारवाई होईल आणि त्याच्याबरोबर जे आता लोकांचा क्रॅक होतात घरं त्यांची ते नुकसान भरपाई तातडीने दिली पाहिजे जेणेकरून ही पुढं समस्या होऊ नये तीस तारीख दिली ती कुणाबरोबर बैठक आहे ती ब एम डींबरोबर आहे का आम्हाला माहीत नाही एम डी जे जे एम डी घेतात एम डीने घेण्यापेक्षा माझा ना एक मिटिंग दिबापळी साहेबांचं नाव लागणं आता शंभर टक्के कारण आपण देवेंद्र फडणवीसांनी पण इथे येऊन जाहीर केलेला आहे आणि तो राष्ट्रीय लेवलला समजा केंद्र शासनाकडे मुद्दा आहे बाकी मुद्द्यावर आमची विनंती आहे सगळ्यांना की मुख्यमंत्री साहेब बसले तर हा निर्णय लवकर होईल तेच नगर विकास मंत्री आहेत त्यांच्या अंडर आहेत आणि मग शिडकवल्या ऐकतील खालच्या अधिकाऱ्यांची बैठक होता कामा नाही असं मी अध्यक्षांना सांगेल वारंवार तुम्ही आंदोलन करताय वारंवार तुम्हाला आणि एकदा एअरपोर्ट सुरू झाला तर तुम्हाला गेट ते बंद करतील त्याच्या अगोदर कामच सुद्धा प्रकल्पामध्ये नोकऱ्या नंतर सांगतो आम्ही कामं द्या तर नोकऱ्या मिळतील काम समजा उद्या ओवल्याच्या माणसांनी डुंगीच्या दिला उलव्याची दिला तर तो लोक भरणार आहे कॉन्ट्रॅक्टर जे बाहेरचे आले का लोक बाहेरचे भरले जा जातील तर भरतीमध्ये कामं सुद्धा जो दिबी पाटील साहेबांना पन्नास टक्के कामं यांना दिली पाहिजे ती सा सगळी कामंसुद्धा सुद्धा दिली पाहिजेत असं आमचं म्हणणं आहे दिबी पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळामध्ये जे प्रकल्प ना सन्मानाची वा, मागणी मा, त्यांची जी मागणी आहे ती सन्मानांची मागणी त्यांची मान्य करा आणि त्यांच्या प्रश्नात लवकर लवकर मार्गी करा असं मला वाटतं ते दिबा पाटील सत्तावीस गाव कृती समितीच्या माध्यमातून आज दिनांक 12 जुलै 2024 हजार चोवीस येथे सोळा गाव ज्यांची घर आणि जमिनी गेलेली आहेत पुनर्वसन विमानतळाशी निगडीत लोकनेते दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला हे नाव मिळावं याच्यासाठी ही जी मागणी आहे या मागणीच्या अंतर्गत आम्ही समस्या घेऊन ज्याचं निरसन गेली दहा वर्ष सुद्धा सिडको प्रशासनाकडून झालेलं नाही त्यामुळे आज हे जलसमाधी आंदोलन आपण करीत आहोत त्यातील सर्वात प्रथम मुद्दा म्हणजे नोकरी आणि रोजगार आज या प्रकल्पामध्ये दोन हजार पाचशे जमीन ही संपादित झालेली आहे ज्यामध्ये साडेसहाशे हेक्टर जमीन ही दोन हजार पंधरा नंतर संपादित झालेली आहे यामध्ये प्रत्येक प्रकल्प बाधित हा स्टेक होल्डर आहे चौऱ्याहत्तर टक्के याच्यामध्ये प्रायव्हेट पार्टनर आहे अदानी एअरपोर्ट ऑथॉरिटी म्हणून आणि सव्वीस टक्के पार्टनर आहे त्याच्यामध्ये तेरा टक्के एअर ऑथॉरिटी ऑफ इंडिया आणि तेरा टक्के सिडको आहे पण जमीन अधिग्रहित झाल्यानंतर आज अक्षरशः शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलेलं आहे रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संबंधी यांनी स्पष्टपणे हात वर केलेले आहेत किमान डझनभर पत्र व्यवहार मागील चार वर्षापासून समिती करत असून सुद्धा आम्हाला त्याच्यामध्ये योग्य ती दाद दिलेली नाही तीन प्रकल्प बाधित युवक आणि तरुण हे नोकरी आणि स्वयंरोजगारासाठी इच्छुक आहेत हा ए एफ सीनं सर्वे केलेला आहे ज्याला वीस लाख रुपये खर्च करून सिडकोने अपॉइंट केलेलं पण सर्व्हेच्या अंतर्गत रोजगारासंदर्भात असणारी ट्रेनिंग आणि रोजगाराची हमी ही नाही सिडकोनी आम्हाला दिलेली आहे नाही अडाणीनं ना दिलेली आहे त्यासंदर्भात हे आंदोलन आम्ही मुद्दा क्रमांक एक घेऊन करीत आहोत त्याच्यानंतर दुसरा मुद्दा जो आहे तो ब्लास्टिंगमुळे होणाऱ्या पाच गावांशी निगडीत आहे ज्याच्यामध्ये प्रामुख्यानं पाडगाव पोवळे दापोली भांगारपाडा आणि कुंडेवाळ ही गावे येत आहेत हे प्रत्यक्ष माजी सरपंच आपल्या समक्ष बसलेले आहेत आणि लोकनेते दिभा पाटील समितीचे अध्यक्ष बसलेत आणि समस्त पदाधिकारी तर हे वास्तविक पात्र जे शेतकरी आहेत हे काय भोगलेलं आहे ते त्यांच्या तोंडी ते स्वतः सांगतील आज विमानतळाच्या उभारणीसाठी शिडको प्रशासनाने ज्या जमिनी संपादित केल्या आहेत त्यावेळेस आम्हाला जी आश्वासनं दिली ती आश्वासनं आमच्या तोंडावर मारलेली आहेत शेवट जमिनी संपादन करताना शेतकऱ्यांना असंच सा सांगण्यात आलं की तुम्ही तुमचं आम्ही पुनर्वसन करू तुम्हाला चांगला मोबदला देऊ पण प्रत्यक्षात आमच्या तोंडाला पानं पुसलेले आहेत आणि ज्या वेळेस ब्लास्टिंगची सुरुवात झाली आणि भरावाची सुरुवात झाली त्यावेळेला सव्वीस जुलै दोन हजार सहा जो अतिवृष्टीचा अतिवृष्टी झाली होती त्यावेळेस सुद्धा आमच्या गावाला पाणी शिरला नव्हता पण आज विमानतळाच्या भरावची कामं चालू झाल्या झाल्यापासनं ज्या गावांमध्ये ही बाधित झालेली गावं आहे त्या सर्व गावांना पाणी शिरतोय आणि पूरपरिस्थिती निर्माण येत आहे आमचं म्हणणं असंच आहे की ही पूर परिस्थिती तुमच्या विमानतळाच्या जा प्रक्रियेमध्ये चालू झालेली असताना मग तुम्ही आमचं पुनर्वसन करायला हवं आहे ब्लास्टिंग ज्या हायपावरनी करतात त्या हायपावरच्या ब्लास्टिंग मुलं आमच्या घरांना तडा गेलेल्या आहेत आणि या पंचकृषीतल्या सर्व घरांना तडा गेलेला आमचं म्हणणं तुम्ही आम्हाला आमच्या घरांचं स्ट्रक्चर ऑडिट करा आमच्या निकुच दर्जाची झालेली घरं जी प्रकल्पा अंतर्गत येतात जी गावं येतात पण त्या प्लास्टिक जर आमची घरं जर पडली पडली अचानक आणि जर आम्ही त्या मरण पावलो त्याला जबाबदार कोण म्हणून आम्ही सांगतो की आमचं पुनर्वसन करा आम्हाला नागरी सुविधा द्या आमच्या लोकांचा तुम्ही सांगल्याप्रमाणे की बाबा इथल्या परिसरातलं पुनर्वसन केल्यानंतर किंवा विमानतळ झाल्यानंतर मोठमोठे रोजगार नोकऱ्या उपलब्ध येतील त्याच्यात तुम्हाला आम्ही सामावून घेऊ पण अशा प्रकारची आम्हाला आश्वासनं फक्त दिली अहो तीन वर्ष आम्हाला त्या शिडकोच्या अधिकाऱ्यांनी मिटिंग सुद्धा दिलेली नाही मग आम्ही आमच्या मागण्या मागायच्या आम्हाला पुनर्वसन आणि आम्हाला जे शिडकोच्या जमिनीच्या बदल्यात पुष्प जे, जे प्लॉट्स दिलेले आहेत तिथं आम्हाला प्रत्यक्षात कागदावर ताबा दिलाय पण जमिनीवर जाऊन आम्हाला ताबा दिलेला गेला नाही मग आम्ही हे मागणी करत असताना दोन चार वर्ष आम्ही रडतोय गाराणे मांडतोय त्यांच्याकडे जातोय पण आम्हाला पैशाची ऑफर करतात मग आमचे भूखंड आम्हाला तुम्ही आरक्षित करून का देत नाही या प्रकल्पग्रस्तांच्या अधिकार असताना तुम्ही जर इथं नोकऱ्या उपलब्ध होत असताना जर महाराष्ट्रातल्या बाहेरून लोक जर नोकऱ्यांसाठी येत असतील आणि इथल्या स्वयंभू प्रकल्प लागत असेल तर मग आम्ही जलसमाधी आंदोलन करू नये हे कशावरून कारण तुम्ही जे सांगताय की आम्हाला तुम्ही आम्ही तुमचं पुनर्वसन करू तुमचा विकास करू आमचा विमानतळाची प्रक्रिया चालू झाल्यापासून बकासाच होत चाललाय म्हणून आम्ही आज जलसमाधी आंदोलन करत आहोत सिडकोने आमची घोर फसवणूक केलेली आहे ब्रिटिशकालीन जमीनदाराप्रमाणे आम्हाला वागणूक देण्यात आलेली आहे ज्या वेळेला आमच्या जमिनी संपादित झाल्या त्यावेळेला सिडकोचं धोरण स्पष्ट होतं रूल ऑफ लॉ प्रमाणे एका हातानं जमीन द्या एका हातानं जमीन घ्या इकडचा जो शेतकरी आहे तो भोळा आहे साधा आहे आणि या भोळेपणाचा गैरफायदा घेऊन सिडकोनं आज दहा वर्ष झाली पण दोन हजार पंधराला घेतलेल्या जमिनींचं किमान शंभर असे शेतकरी आहेत ज्यांना ताबा दिलेला नाही याच्याबद्दल हा निषेध आम्ही या ठिकाणी व्यक्त करीत आहोत